नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 6 डिसेंबर शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी पहिली स्वाक्षरी मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या फाईलवर केली. पुणे येथील रुग्ण चंद्रकांत शंकर कुराडे यांना 5 लाखाची मदत मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून देण्याचे निर्देश त्यांनी फाईलवर दिले आहेत. चंद्रकांत कुराडे यांच्या पत्नीने बोन मॅरो ट्रान्सप्लांट उपचारासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून अर्थसहाय्य देण्याची विनंती केली होती. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर आता लाडकी बहीण योजनेचं काय होणार असा प्रश्न लाभार्थी महिलांना पडला आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत यावर भाष्य केलं आहे. लाडकी बहीण योजना सुरू राहणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. तसंच निकषाबाहेर कोणी फायदा घेतला असेल तर पुनर्विचार केला जाईल असंही स्पष्ट केलं आहे. यावेळी त्यांनी मुख्यमंत्रीपदी असताना नेमकं कोणत्या गोष्टीवर लक्ष असेल या संदर्भातही सांगितलं. लाडकी बहीण योजनेबद्दल विचारलं असता देवेंद्र फडणवीस म्हणाले की ही योजना सुरूच ठेवणार आहोत, 2100 रुपये देखील देणार आहोत. बजेटच्या वेळी त्याचा विचार केला जाईल. आपले अधिक आर्थिक स्तोत्र पाहून पडताळणी होईल, पण आम्ही जी आश्वासनं दिली आहेत ती सगळी पूर्ण करू. त्यासाठी ज्या व्यवस्थांची गरज आहे त्या निर्माण करू. जर निकषाच्या बाहेर कोणी योजनेचा लाभ घेतला असेल तर त्याचा पुनर्विचार केला जाईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकरी मागील 2 वर्षापासून कर्जमाफीची मागणी करत आहेत. आधीच्या कर्जमाफी योजनेत पात्र असूनही शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी आहे. दुसरीकडे सोयाबीन हमीभाव खरेदीचा कालावधी निम्मा संपला, पण खरेदी 6% वर सरकली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6,000 रुपये दर देण्याचा शब्द दिलेला आहे. सध्या हमीभावाच्या खाली शेतकऱ्यांना दर मिळत आहे. त्यामुळे आता भावांतर योजनेतून शेतकऱ्यांना खुल्या बाजारातील दर आणि हमीभावातील फरक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करावा. तसेच PM किसान आणि नमो शेतकरींच्या निधीतील वाढही करावी. त्यामुळे केसरकरांच्या विधानानुसार महायुतीच्या पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत यापैकी कोणता निर्णय घेतला जातो याबद्दल शेतकऱ्यांना उत्सुकता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा.
छत्रपती संभाजीनगर महापालिकेने शहरातील पर्यटनवाढीला चालना देण्यासाठी 2 डबल डेकर बस खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. या बस डिझेलवर चालणाऱ्या होत्या, पण त्या आता ई बसमध्ये रूपांतरित करण्याचे आदेश प्रशासकांनी मंगळवारी झालेल्या आढावा बैठकीत दिले आहेत. या 2 ई बस एप्रिल महिन्यात शहरात दाखल होणार आहेत. लवकरच बसचे रूटही ठरवले जाणार आहेत. शहरातील पर्यटन वाढीला चालना मिळावी, ऐतिहासिक पर्यटन स्थळांना भेटी देणाऱ्या पर्यटकांचे आकर्षण वाढावे यासाठी महापालिकेने 2 डबल डेकर बस खरेदी केल्या आहेत. सध्या या बसची बांधणी सुरू आहे. या संदर्भात मंगळवारी जी श्रीकांत यांनी आढावा घेतला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की, कायद्याद्वारे स्थापित झालेल्या भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेक बुद्धीने पार पाडेन. संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना निर्भयपणे आणि निष्पक्षपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वरसाक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी कोणत्याही व्यक्तीला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.